नमस्कार, मी अर्चना देशपांडे जोशी. फोटोमंत्रचा आठवा भाग आज आपण वाचतोय. गोष्टीचं नाव आहे अल्याड पल्ल्याड. बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी किती भारदस्त शब्द आहे, तरी पण तितकाच फोटोग्राफीत दुर्लक्षित आणि चित्रकलेत प्रथम स्थानी असतो. कोणाची ओळख करून घेताना आपण त्याचे बॅकग्राऊंड काय आहे हे समजून घेतले तर पुढे अडचणी येत नाहीत. आपल्या पृथ्वीला आकाशाची पार्श्वभूमी नसती तर समुद्र, पर्वत, जंगल आणि आपण असे सर्व काही कसे दिसले असते? आपल्या डोक्यावर आलेले केसच नसते तर? हे पण मला पार्श्वभूमीसारखेच वाटतात. निसर्ग किती समतोल राखतो ते पर्वत शिखरांकडे आणि झाडांच्या वेगवेगळ्या आकारांकडे बघितले की निसर्गचित्र रंगवावे असे का वाटले याची प्रचिती येते. कोणत्याही गोष्टीची पार्श्वभूमी किती महत्त्वाची असते ते थोडा विचार केला की समजते. श्रीखंड वाटीतून न देता पातेल्यातून दिले तर? आंघोळीला बादली न देता पिंप घेतले तर? आंब्याच्या झाडावर कलिंगडा एवढा आंबा दिसला असता तर? मला आठवते, शाळेत शिक्षकांच्या मागे असलेला फळा, डस्टर, खडू बाजूला काढून ठेवले ना तर ते शिक्षक वाटतच नसत. चित्रकार जसा आधी बॅकग्राऊंडचा विचार करून मग चित्र साकारतो, तसे फोटोग्राफी करताना आपण तिचा विचार चित्रकार जसा आधी बॅकग्राऊंडचा विचार करून मग चित्र साकारतो, तसे फोटोग्राफी करताना सुद्धा आपण विचार करणे तितकेच आवश्यक आहे. राणीच्या बागेतले हरिण आणि वाघ दोन्ही सारखेच दिनवाणी वाटतात. त्यांना जंगलाची पार्श्वभूमी मिळाली की त्यांच्यात जिवंतपणा येतो. नाटकाला नेपथ्याची जोड मिळाली की प्रवेश खुलून येतो. लग्नघरी कोणी डफ वाजवत नाही, तिथे सनईचे सूरच शोभून दिसतात. नवरी मुलगी आणि नवरा मुलगा मुंडावळीशिवाय अपूर्णच वाटतो. बेदाण्याला बेसनाच्या लाडूची पार्श्वभूमी मिळाली की तो पण डोळे वट्टारून बघतो. साधी कोशिंबीर पण ताकाची पार्श्वभूमी मिळाली किंवा खोबऱ्याच्या चवीसोबत पोह्यांचा पाठिंबा मिळाला की ती पण खुलून असते. फोटो काढताना आपण इतके मग्न असतो की आपल्या मागे काय आहे हे ढुंकून पण बघण्याचे कष्ट कोणी घेत नाही. सेल्फीसाठी सेल्फी कॉर्नर बनवण्याची कल्पना आपण नक्कीच कलाकाराला सुचलीच असावी. खास करून लग्नाच्या फोटोत याचा कोणी विचार करत नाही. खुर्ची असते राजा राणीची, पण बसतात मात्र सूट आणि शालू नेसून. कधी कधी अवाढव्य खुर्चीत नवरा नवरी शोधावेच लागतात. एका लग्नात मुलीचे नाव होते अचला आणि मुलाचे नाव होते शिलाजीत. छान मागे पडद्यावरती नावे झळकत होती.
छोटा ग्रुप आला की प्रश्नच पडत होता. तिकडून अचलातला अ आणि इकडून शिलाजीतमधला जीत मजाच होत होता. पार्श्वभूमीत काय असावे आणि काय असू नये याचा विचार फोटो काढण्यापूर्वी करणे अत्यावश्यकच असते. फुलांचे बुके डोक्यातून उगवतात, शोभेचे खांब खांद्यावर मिरवतात, रंगीत दिवे चमत्कारिकच दिसतात. कल्पना करा की कलशामध्ये आंब्याच्या पानाच्या ऐवजी सागाची पाने ठेवली आणि नारळाऐवजी टरबूज ठेवले तर कसे दिसेल? मेकअप न करता आलेली नवरी आणि लेंगा सदऱ्या असाच घालून आलेला नवरा नाही ना पटत. रस्त्यावर फोटो काढताना दिव्यांचे खांब, बस स्टॉप आणि पाठीमागे स्वच्छतागृह आहे हे आपण बघतच नाही. फक्त फोटो काढायचा असतो, एकच एम. फोटोग्राफी करताना फोटोत येणारी प्रत्येक गोष्ट हा त्याचा आकार असतो. आपण फोटो काढतो तो फक्त त्या प्रसंगाची आठवण म्हणून. थोडी काळजी घेतली तर ते प्रसंग चिरस्मरणीय होऊ शकतात. लग्नात पेढा भरवतो नवरा नवरीला, पण बघतो कॅमेऱ्याकडे. बक्षीस घेताना पण नजर कॅमेऱ्याकडे. आपण जे काही करत असतो त्यामागची भावना ही त्याची पार्श्वभूमी असते. स्टेडियममध्ये खेळले जाणारे खेळ, सामने आणि गल्लीतले खेळ, स्टेजवरून बोलणारा वक्ता आणि रस्त्यावर उभे राहून केलेले भाषण. संवेदना तेव्हा चित्र आकार घेते जिथे संवाद असतो. फुलांची कुंडी, फ्लॉवरचा पॉट, जेवणाचे ताट असते, परात नाही. भाताची मूठ केळीच्या पानावर जशी शोभते तशी चांदीच्या ताटात पण दिसत नाही. नथीला नाक, कुडीला कान, मंगळसूत्राला मान ही पार्श्वभूमीच असते. चेहऱ्यामागचा पदर, नजरेमागील भाव आणि चालण्यामधली ऐट ही पण एक पार्श्वभूमीच असते. पियानो हा दिवाणखान्यातच उठून दिसतो आणि उत्तम चित्र कलादालनात. हिरा सोन्याच्या कोंदणात आणि बुद्धिमान विद्यापीठातच उठून दिसतो. वकिलाच्या अंगावर काळा कोट घातला तर कोणी वकील म्हणेल? नजर तयार झालेली असते. आपण जे सतत बघत असतो तेच फोटो काढताना विसरतो. पिंजऱ्यातला पोपट आणि झाडावर बसून पेरू खाणारा पोपट याची नजाकत वेगळीच असते. सावलीशिवाय माणूस आणि झाडाशिवाय केळी, शिवाय माणूस आणि झाडाशिवाय केळी इतकेच काय तर नारळाचे झाड पण समुद्रकिनारी शोभून दिसते. मुलींचे लाजणे आणि पुरुषांचे बघणे ही व्यक्तिमत्वाची पार्श्वभूमी असते. एखादा विनोद किंवा एखादी गोष्ट खुलवून सांगत गेलो की मगच त्यात गंमत येते. जन्मापासून मरणापर्यंत ही पार्श्वभूमी आपली पाठ सोडत नाही. आईच्या हाती शोभणारे बालक, दुडूदुडू धावणारे मूल, शाळेत जाण्याचा पहिला दिवस आणि प्रेमातली पहिली नजर, कॉलेजात मिळालेली डिग्री आणि अंतरपाटाच्या आड नजरेचा लपंडाव सगळीकडे ही असतेच, पण फक्त दुर्लक्ष करतो.
घराला, दाराला, स्वयंपाकघराला आणि इमारतींना पण ती असते. निर्जीवाला सजीव करण्याचे सामर्थ्य फोटोच्या पार्श्वभूमीत असते. वाद्य वाजवणारा माणूस, जिलब्या तळणारा आचारी, पाणीपुऱ्याच्या ठेल्यामागील भैया, केळीचे हिरवे कंच पान ज्यांनी जेवणासाठी निवडले त्यांची त्यावर वाढलेल्या जेवणाचे रंग त्या हिरव्या पार्श्वभूमीमुळे कसे खुलून दिसतात. नवीन घर घेताना आपण आवर्जून आजूबाजूला काय आहे ते बघतो. शेजारी कोण आहे, आपल्यापैकीच आहेत की इतरही, पण नकळत ही पण बघितलेली पार्श्वभूमीच असते. सूर्यास्तात पर्वत नसेल आणि क्षितिज नसेल तर ते चित्र मृत वाटेल. फोटोग्राफी असो की चित्रकला, स्त्री असो की पुरुष, वस्तू असो की निसर्ग, पार्श्वभूमी ही चित्रपटाच्या पार्श्वसंगीतासारखीच असते, जी असते पण दिसत नाही. त्यासाठी आपल्याला सौंदर्यदृष्टीचा तिसरा डोळा जागृत असावा लागतो. जशी पार्श्वभूमी असते तसेच असते आकारमान. पुढील लेखात बघू आकार आणि उकारांचा कार. यात काही टिप्स दिलेल्या आहेत. 1. फोटो काढण्यापूर्वी फोटो वाचता यावा लागतो आणि त्यासाठी रेकी करणे फायद्याचे ठरते. 2. रंगांचा अभ्यास आणि वेगळे काही करण्याची इच्छा असेल तर त्याचा उपयोग होतो. 3. प्रत्येक गोष्टीत व्यक्तिमत्वाचा शोध घेता आला तर स्थिर चित्रणात पण वेगळेपण दिसते. 4. ऊन सावलीचा योग्य वापर चित्रात त्रिमिती स्वरूप आणण्यास मदत करतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या महिन्यात.